वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला ब्लाऊज आहे. ह्यांच्याकडे ना ऐंशी रुपयापासून तुम्हाला ब्लाऊज मिळतील. किती व्हरायटी आहे बघा ब्लाऊजमध्ये.
इथे लास्ट आहे बघ, समोरच आहे बघ, समोरच आहे, समोरच आहे.
आणि ह्यांच्याकडे ना फ्री साईज मिळेल. की वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला ब्लाऊज बघायला मिळतील इथे. आणि इकडे पॅटर्न ना वेगवेगळे आहेत जे लग्न सराईसाठी महिला वापरू शकतात. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता लग्न सराई सुरू झालेली आहे आणि महिलांना ब्लाऊज लागतात. आज आपण अशा मार्केटला भेट देणार आहोत जिथे होलसेल रेटने तुम्हाला ब्लाऊज एकदम रिझनेबल प्राइसमध्ये मिळतील. ह्यांच्या शॉपमध्ये फक्त ऐंशी रुपयापासून तुम्हाला ब्लाऊज मिळतील, पण इथे मिनिमम तुम्हाला सहा पीस घ्यावे लागतील. तर चला बघूया हे सर्व कुठल्या शॉपमध्ये मिळते आणि त्याची प्राइस किती आहे ती. जर जनता मार्केट जवळ जर यायचं असेल ना, इथलं जवळचं स्टेशन आहे दादर स्टेशन आहे. बघा या साईडला दादर स्टेशन आहे. तुम्ही स्टेशनच्या बाहेर आलात ना तर राईट साईडने टुवर्ड्स तुम्हाला आहे ना माटुंगा साईडला यायचं आहे. दहा पंधरा मिनिटाच्या वॉकेबल अंतरावरती तुम्हाला बघा इथे हरिप्रिया कलेक्शन म्हणून शॉप दिसेल. त्याच्या बाजूची जी गल्ली आहे ना इथेच हे जनता मार्केट भरते. हे बघा इथनं ना सरळ आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे बघा इथून सरळ आपल्याला जायचं आहे आणि लास्टला जायचं आहे. तिथून आतमध्ये जायची एंट्री आहे. इथून दोन तीन गेट आहेत आतमध्ये जाण्यासाठी जे जनता मार्केटच्या आतमध्ये जातात. मित्रांनो, इथे तुम्हाला बघायला मिळेल बघा हे समोर जनता मार्केटचं गेट आहे. इथून तुम्ही सरळ आतमध्ये आपल्याला जायचं आहे. हे बघा इथून तुम्ही जसे आतमध्ये आलात ना इथेच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ना ब्लाऊज बघायला मिळतील. हे बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला ब्लाऊज आहे. ह्यांच्याकडे ना ऐंशी रुपयापासून तुम्हाला ब्लाऊज मिळतील, पण मिनिमम सहा पीस तुम्हाला घ्यावे लागतील. हे बघा किती व्हरायटी आहे बघा ब्लाऊजमध्ये.
इथे लास्ट आहे बघ, समोरच आहे बघ, समोरच आहे, समोरच आहे.
आणि ह्यांच्याकडे ना फ्री साईज मिळेल. हे बघा किती वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला ब्लाऊज बघायला मिळतील इथे. आणि इकडे पॅटर्न ना वेगवेगळे आहेत. ऐंशी रुपयापासून स्टार्ट आहे यांच्याकडे ब्लाऊज, जे लग्न सराईसाठी महिला वापरू शकतात. साडीवरती वगैरे घालण्यासाठी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला ब्लाऊज बघायला मिळतील. ब्रॉकेट टाईपमध्ये ब्लाऊज आहे. याची प्राइस किती आहे?
एकशे ऐंशी,
एकशे ऐंशी रुपयाला आहे. आणि हे कसं आहे?
एकशे नव्वद.
एकशे नव्वद रुपयाला आहे सिंगल पीस.
हां, सिंगल.
आणि हे
हा दोनशे.
दोनशे रुपयाला आहे चिकन पॉपमध्ये.
चिकन पॉपमध्ये एकशे नव्वद.
आणि हा कुठला
हा जरा व्ही शेपमध्ये वेगळा पॅटर्न आहे.
आहे? जाळीवाला.
हम्म.
याची काय प्राइस आहे?
एकशे नव्वद.
एकशे नव्वद रुपयाला आहे.
हे बनारसी आहे एकशे ऐंशी.
हा एकशे ऐंशी रुपयाला आहे.
हा सिल्कमध्ये आहे, प्लेनमध्ये सिल्क कपडा येणार दीडशे.
दीडशे रुपयाला आहे
हम्म. हे आपला कॉपरमध्ये डबल शेडमध्ये येणार एकशे नव्वद.
कॉपरमध्ये. हा
हम्म. हा मधुबाला पॅटर्न आहे दोनशे तीस.
दोनशे तीस रुपयाला आहे. म्हणजे पॅटर्न प्रमाणे प्राइस आहे.
पॅटर्न प्रमाणे प्राइस आहे. हा एकशे ऐंशी.
बघा काय एकशे ऐंशी. आणि ह्याच्यामध्ये size free size आहे.
Free size, फ्री साईज आहे. परत पैठणी येणार दोनशे वीस, दोनशे वीस, दोनशे वीस पैठणी.
पैठणी पॅटर्नमध्ये पण आहे. ह्याची काय प्राइस आहे? दोनशे वीस रुपये. पण मिनिमम सहा पीस घ्यावे लागणार ना जर घ्यायचं असेल तर.
हम्म. हा एक आहे ना, हा जरा कोटिंग टाईप कपडा आहे, जरा मोठी साईज आहे, दोनशे तीस आहे.
हां दोनशे तीस रुपयाला आहे.
हम्म.
हा रेऑनमध्ये मल्टी येणार एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपयाला आहे.
हम्म.
काय मस्त आहे, लग्न सराईसाठी एक नंबर आहे ते.
हम्म. खणाचा आहे.
खाण्याचा पण मिळतो.
हा टू टेन आहे खणाचा, त्याला पण हात येणार, मोठे असतात हात.
हां,
हा चिकनमध्ये नेट आहे एकशे सत्तर.
एकशे सत्तर रुपयाला,
कॉपरमध्ये व्ही शेप आहे एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपयाला,
हा बॅकलेस आहे दोनशे दहा. परत अकॉर्डिंगमध्ये हाफ कपडा आहे एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपयाला आहे,
हा जिमीचूमध्ये व्ही शेप येणार एकशे नव्वद.
एकशे नव्वद रुपयाला आहे.
हा डायमंड चायना येणार एकशे साठ. हा पण जिमीचूमध्ये येणार एकशे साठ. आणि हे दोन आहेत ते एकशे दोनशे तीस वाले आहेत. सिल्वरमध्ये येणार ते गोल्डनमध्ये येणार. जिमी व्हरायटी अजून डेली चेंज होते, नवीन नवीन आहे.
खूप व्हरायटी आहे तुमच्याकडे ब्लाऊजमध्ये, नवीन नवीन व्हरायटी येते.
एक आहे असा पफमध्ये नाही, जिमीचू कपडा आहे ऑर्गेन्झा
म्हणजे वेल्वेटमध्ये आहेत, जिमी शो. हे कसे आहेत?
एकशे साठ.
एकशे साठ रुपयाला आहे. मस्त आहे. याच्यामध्ये वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत, कलर मिळणार.
कलर भेटणार, कलर भेटणार तुम्हाला ऐंशी रुपयाला असं येतं.
हा ऐंशी रुपयावाला आहे. हा बघा, ऐंशी रुपयावाला जरी हवा असेल ना तुम्हाला तर मिळतो. हा बघा किती मस्त आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर हवे आहेत ना, हे बघा इकडे कलर अवेलेबल आहेत.
कलर कलर कलर
तुम्ही इथे स्वतः आलात ना तर येऊन बघून घेऊ शकता. हा बघा, हा कलर पण किती मस्त आहे. ऐंशी रुपयाला मिळतील तुम्हाला. हे बघा, हे ऐंशी रुपयाला आहेत. वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत याच्यामध्ये, पण मिनिमम सहा पीस तुम्हाला घ्यावे लागतील याचे.
हे जम्बो साईज टू एटी.
दोनशे ऐंशी रुपयाला मिळणार, पण ह्याचे मिनिमम सहा पीस घ्यावे लागणार ना.
हां, ह्याच्यात ह्याच्यात व्हरायटी भेटणार तुम्हाला, डिझाईन्स येणार. ह्याचे हात पण बघा केवढे मोठे आहेत.
हां,
हे हात आहेत त्याच्या आतमध्ये,
म्हणजे जर कोणाला हात लावून हवे असेल तर तो हात पण लावू शकतो आपण.
हात पण मोठे आहेत. बाकी सगळे हे आहेत. हे लॉंग स्लीवमध्ये डायमंड चॅनमध्ये हाफ एकशे साठ आहे, फुल एकशे नव्वद आहे.
हां, आणि हे कसे आहेत?
हे सगळ्यांचे कलर आहेत. कुठला दोनशे तीस.
दोनशे तीस रुपयाला. मस्त आहे एकदम, पूर्ण डिझाईनवाला आहे.
ऑर्गेन्झा विथ वर्क आहे.
हा लग्न सराईसाठी महिलांना एक नंबर आहे. ह्याच्यामध्ये पण साईज काय मिळणार?
फ्री साईज असते, फ्री साईज दोनशे तीस एक आहे.
फ्री साईज आहे. आणि ह्या काय रेट काय आहे? दोनशे तीस रुपयाला एक आहे. मिनिमम सहा पीस घ्यावे लागणार. पण ह्याच्यामध्ये जर कोणाला सहा पीस हवे तर वेगवेगळे कलरमध्ये मिळतील का तुम्हाला?
हे बाहेर कलर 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 कलर
वेगवेगळ्या कलरमध्ये जर हवे असेल ना तर तुम्ही सहा पीस मिनिमम घ्यावे लागतील तुम्हाला.
organza V shape with हे येणार.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण कलर आहेत सगळ्यामध्ये.
हे बघा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला जर कलर हवे असतील ना तर मिळतील तुम्हाला.
हम्म. ह्याच्यामध्ये एकशे ऐंशी.
ऑर्गेन्झामध्ये आहेत. ह्याची काय प्राइस आहे? एकशे ऐंशी रुपयाला आहे. खूप रिझनेबल रेट आहे यांच्याकडे.
हम्म. हम्म.
हे बघा, पण मिनिमम तुम्हाला सहा पीस घ्यावे लागतील आणि साईज फ्री साईज आहे.
फ्री साईज आहे.
हे बघा, हे जे जेवढे पॅटर्न लावलेले आहेत ना ते सगळे बघा इथे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्ही आहे ना ह्या दादांच्या शॉपला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपचं नाव आहे ऐश्वर्या. ह्यांच्या शॉपची मी संपूर्ण डिटेल आहे ना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. ह्यांच्याकडे फक्त ऐंशी रुपयापासून तुम्हाला ब्लाऊज मिळतील आणि ना मिनिमम सहा पीस घ्यावे लागतील तुम्हाला एका पॅटर्नचे. तर तुम्ही ह्या शॉपला जरूर व्हिजिट करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.